कारंजा येथील मोफत रोग निदान शिबिरात 130 रुग्णांची तपासणी, अस्थिरोग व दंतरोग याविषयी मार्गदर्शन, मोफत औषधोपचाराचा घेतला लाभ. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त कारंजा येथे बायपास परिसरातील gurukrupahotel समोरील मोरे हाडांचे हॉस्पिटल येथे 1 मे रोजी बुधवारी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत मोफत अस्थिरोग व दंतरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मशीनद्वारे अस्थिरोग असलेल्या रुग्णांची तपासणी करण्यात आली. यात हाडांची ठिसूळता, फ्रॅक्चर, मणक्याचे आजार, संधिवात व सांधेरोग, लिगामेंट इंजुरी, सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया याचा समावेश होता. तर दंतरोग असलेल्या रुग्णांची देखील तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मोफत औषधोपचार देखील करण्यात आला. यावेळी डॉक्टर आकाश मोरे व डॉक्टर मृणाल राऊत यांनी रुग्णाची तपासणी केली. ज्येष्ठ नागरिक विजय कुलवाडे, डॉक्टर आकाश मोरे व डॉक्टर मृणाल मोरे यांच्यासह कर्मचारी वृंदाच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात मोफत तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात आल्याने रुग्णांना फार मोठा दिलासा मिळाला.